भयानक असा पूर आलेला आहे इंद्रायणीला, पाहू शकता तुम्ही. हा आहे शांतीस्तंभ. वारकऱ्यांसाठी गंगा स्नान बंद केलेलं आहे आता.
कुठं पण कुठं तुझ्या तर बाबा हा त्या मग तिथं ते पत्राचं बांधलंय तिथं का तेच मध्ये बसलास काय? हा ठीक मामा आला इकडे आहे बाहेर तर ये, त्या तेज मध्ये ये ना. ये थांब, आज चालूच राहू दे, ये. आलाच बघ आता. इकडे बघ सरळ तिथल्या आता ते दिसलं का ते घाटाकडे बघ इकडे. हातवरी केलाय बघ, थोडं पुढं हातवरी केलाय. जलपर्णी बघले बघ आणि तिकडे बघ सरळ. जलपर्णी बघ आणि तिकडे बघ, इकडे बघ सरळ. आता हातवरी केलाय बघ, तिकडेच बघत होतो आम्ही त्या दिवशी तिकडे बसलो होतो का? इथं बघ हातवरी यायला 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 चाललं का?
पाहू शकता पाहू शकता पूर्ण नदी ओसरून वाहत आहे, त्यामुळं भाविकांना तिकडे सोडलं जात नाही. इथून पण आता बंद केलेलं आहे दर्शनासाठी.
मंडळी, तर आपण मंदिराच्या जवळ तर नाही जाता येत आता, तरी पाहू आपण जाण्याची कोशिश करू. पण गर्दी तुफान असल्यामुळे ना आपण मोठी प्रदक्षिणा घालून परत आपल्या परतीच्या प्रवासाला लागणार आहेत. पाहू शकता हे मेन रोड आहे, हीच प्रदक्षिणा मोठी आहे. अशा प्रकारे तिथून दर्शनासाठी जी लाईन होती ती पण बंद करून ठेवलेली आहे. तर पाहू शकता मित्रांनो, तर इथे एक शॉर्टकट भेटला आपल्याला, त्या शॉर्टकटने जाऊन पाहू आपल्याला मंदिराच्या जवळ जाता येते का. आहे. पालखी प्रस्थानाची वेळ झालेली आहे म्हणून इथून सोडत नाहीत. इकडचा रोड शक्यतो चालूच असेल, पोलीस स्टेशन साईडचा रोड आपला भोसरीला निघतोय तो. पाहू आता त्या रोडला निघलोय. आहे आहे चालू आहे.
इकडे इंद्रायणीला जायचंय आम्हाला खाली.
पाहू शकता ह्या रोडने पण तेवढीच दंडीची दिंडीची गर्दी आहे.
प्रत्येक दिंडीमध्ये शंभर एक लोक राहते, शंभर दोनशे अडीचशे जसे असतील त्यानुसार. आणि त्यानुसार ते लोक तेवढ्या दिंडीपुरतेच चालतात. हे बघा, इथं दिंडी संपली, इथं गॅप पडला, त्याच्या पुढे बघा तिथं परत एक वेगळी दिंडी. अशा हजारो दिंड्या राहतात, छोट्या मोठ्या छोट्या मोठ्या. मेन मानाच्या एक हजार अकराशे असतात वाटते. पाहू शकता पालखी प्रस्थानाची वेळ झालेली आहे ना, म्हणून हा पण रोड बंद केलेला आहे. पहिले इथून पण मंदिरापर्यंत जाण्याचा मार्ग होता हा, पण आता बंद केला आहे. अशी प्रदक्षिणा पूर्ण करून आपण रिटर्न निघतोय आता. महाराजांचं इथे एक स्मारक आहे, इथे गणेश मंदिर आहे. पावसाचं आणखी वातावरण झालेलं आहे. मंदिराची बारी ह्या साईडने चालू आहे दर्शनासाठी, दर्शनाची बारी आहे ही. परत पावसाचं आगमन.
मग चला मग पाणी येऊ का काही आपल्या रेनकोट आहे का म्हणलं चला. आपण राबळ्या गेले हा कवा चालू माधव महाराजाच्या आपण माधव महाराजाच्या गेलो पाहा.
पावसाचं आगमन झालेलं आहे, पाहू शकता. जोर जोरदार असा पाऊस चालू झाला परत. साधारणतः तीन फूट पा तीन एक फूट पाणी बाकी आहे पुलाला लागण्यासाठी. तीन फूट जर आणखी पाणी वाढलं तर तीन फूट पाणी वाढलं तर जुन्या पुलाला पाणी लागणार खालून. मित्रांनो, पाऊस जोरदार पुन्हा चालू झालेला आहे, पाहू शकता. तर आता आपण पण हे पन्नी घेतलेली होती प्लॅस्टिकचं, ते घेऊन आपण पण आता चाललेलो आहोत रोडने. हो, आणखी जर वाढलाच तर कुठेतरी थांबावं लागेल आपल्याला पण. दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी वारकऱ्यांची जास्तच हालाचा सामना करावा लागत आहे, कारण की इंद्रायणी नदीमध्ये इंद्रायणीमध्ये स्नान करण्यासाठी जे लोक भाविक येतात त्यांना स्नान करण्यासाठी बी आता जाऊ देत नाहीत. आणि वरतून पाऊस तर एवढा कंटिन्यू चालू आहे, दोन दिवस झाले. एवढे लांबून आलेले असतात भाविक भक्त पंढरपूरला जाण्यासाठी दिंडीसोबत, त्यांची राहण्याची सोय वगैरे काही नसते. दिंडीमध्ये जर असला तर हा बघा गाडीवाला, आपली ही जी प्लास्टिकची पन्नी ही उडत होती तर माऊली माऊली करून बाजूला व्हा म्हणते. आनंद वेगळाच वेगळाच आनंद आहे.
अशा प्रकारे पाहू शकता तुम्ही, प्रत्येक माऊलीच्या अंगावर छत्री, रेनकोट, नाहीतर ते प्लास्टिक पन्नी घेऊनच चालावे लागते. तर आपण येऊन पोहोचलेलो आहे देहू फाटा. चला आता आपली आपली जी टू व्हीलर आहे ती आपण आता पलीकडे लावलेली, देव देव फाट्याला लावलेली आहे. तर आपल्याला आता पलीकडे जायचे देहू रोडला. पूर्ण दोन्ही साईडने पूर्ण दोन्ही साईडने रोड फुल जाम झालेला आहे वारकऱ्यांनी. आता काही वेळात इकडचं पण गाड्या बंद करतील. तर चला आपण गाडीच्या जवळ आलेलो आहे. आता इथून आपल्याला गाडी काढायची. पाहू शकता आपण इकडे गाडी लावली होती ही इथं, ही पहा आपली गाडी. चालू आहे वारकऱ्यांना रोड चालू आहे.